ती करण्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला त्यामुळे आज ती वृष्टी उद्ध्वस्त झाल्यासारखी दिसते कुणी सांगतो वाऱ्याचा वेग होता आणखी काय कारण जिथं प्रधानमंत्री स्वतः जाऊन आले त्यांच्या अस्थिर्याचं अदा झालं आज त्या ठिकाणी भ्रष्टाचार किती चोखाला होत आहे कुठं भ्रष्टाचारची भूमिका घेऊ नये याचं तात्तम्य सुद्धा या दिले नाही त्यामुळे शेवटी लोकांच्या जी तीव्र भावना आहेत ती आज या कार्यक्रमाच्या वतीनं पुढे करावी म्हणूनच आम्ही ठिघानी आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आवाहन करू गुन्हा दाखल झालेला आहे गुन्हा दाखल होऊन सुद्धा पराग असेल किंवा चेतन पाटील असेल हे अजूनही फरार आहेत पोलिसांना ते सापडत नाही आहेत अशाच पद्धतीनं मागे सुद्धा ज्यावेळेस काही अॅक्सिडेंटची प्रकरणं घडलेली होती त्यावेळेस गुन्हेगार हे फरार होतात आणि सगळं वातावरण शांत झाल्यानंतर त्यांना समोर आणलं जातं प्रकरणातले देखील त्याचप्रमाणे एकच गुन्हा दाखल झालाय तो फक्त गुन्हा म्हणून पकडला तुम्ही गुन्हा दाखल करणार आहात असं सरकार म्हणते याचा ह्याचा अर्थ गुन्हा घडलेला आहे हे सरकारला मान्य आहे मग गुन्हेगार कोण कारण प्रधानमंत्री आले आणि त्यांच्या हस्ते अनावरण झालं म्हणजे प्रधानमंत्र्यांचा सुद्धा त्याच्यात संबंध आला आणि तो येण्याच्या साठी जो काही कार्यक्रम त्यांनी केला होता तो पुरेसा बोलताय आता याच्यामध्ये मला वाटतं की नौदल एवढं आपलं पोकळ आहे का की त्यांना त्या ते नौदल म्हटल्यानंतर ते समुद्रातल्या त्या तुफानाशीच खेळत असतात तिथल्या संकटाचा सामना करतात आणि देशाला वाचवतात आता ही जबाबदारी नौदलावरती टाकून हे मोकळे होणार आहेत का मग नौदलाला सुद्धा ह्याची कल्पना नव्हती का कि की किती वेगाने इकडे वारे वाहणार काय होणार आता हा जो काही कार्यक्रम घेण्यात आला तो आपल्याला माहिती आहे की उघडउघड तेव्हा निवडणुका तोंडावरती होत्या कोकण जिंकायचं महाराष्ट्र जिंकायचा म्हणून मोदींनी घाई गाईन तो कार्यक्रम दिला आणि शिल्पकाराची जी काही बाजू आलेली आहे त्याच्यात त्यांनी म्हटलं की त्याला ठराविक दिवसात तो पुतळा करण्याची जबरदस्ती करण्यात आली मुळामध्ये आणखी एक माहिती आली की तो जो शिल्पकार होता तो जनतेन ते चोवीस पंचवीस वर्षाचा मोठा पुतळा करण्याचा त्याला अनुभव नाही अशा परिस्थितीमध्ये समुद्रकिनारी पुतळा लावताना कोणती खबरदारी घ्यायला पाहिजे तिथे वाऱ्याचा अंदाज घ्यायला पाहिजे लाटांचा अंदाज घ्यायला पाहिजे ज्याप्रमाणे तिथे सिंधुदुर्ग किल्ला हा तीनशे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला तो आज सुद्धा व्यवस्थित आहे जर हे तंत्रज्ञान तेव्हा एवढं प्रगत होतं तर आता आपल्याकडनं या तंत्रज्ञानाचा कुठे विसर पडलाय का हा सुद्धा मुद्दा आहे आपल्याला प्रश्न की ज्या पद्धतीने महाराष्ट्र शिवायांच्या नावने ओळखला जातो जे फोटो सोशल मीडियावर सध्या व्हायरल झालेले आहेत शिवाजी महाराजांच्या त्याच्यामुळे महाराष्ट्राची कोणी केली कोणी केली तो शेवटी असं आहे की ज्या पद्धतीने हे गुन्हे दडपून टाकत आहेत त्यांना मतांची जी घाई झालेली आहे मतं मिळवण्यासाठी घाई केली हे पाप जे आहे पाप उघड झालंच पाहिजे आणि ते उघड झाले उघड झाले म्हणजे ज्या पद्धतीने बदलापूरचा बदलापूरची घटना असेल तर आता तर मला नाना सांगत होते की सरकारी वकिलांनी वेगळीच भूमिका मांडलेली आहे तर ह्या म्हणजे कायदा सक्षम आहे कायद यंत्रणा तिचा दबाव दबाव आना दबावाला बड़ी पड़ना ही गुन्गार है जिस तरह से पूरी घटना हुई है उसको लेकर आगे की रणनीति क्या है क्यूँकी आज भी कई जगह पर प्रोटेस्ट हुआ है आदित्य जी गए हैं उनकी गाड़ी को रोकने की कोशिश की गई वहाँ पर कुछ हुई है दूसरा जो केस रजिस्ट्रेशन की बात हो जाएगी गुना दर्ज किया जाएगा आरोपियों को बख्शा नहीं जाएगा उस पर क्या कहना है पहले ही मैंने मराठी में, में कह दिया है कि आने वाले रविवार को हम मुंबई में तीनों पार्टियों के प्रमुख नेता शीर्ष नेता और हम सारे जो हमारे साथी अन्य पक्ष है उनको, आ, आ, शि, सारे शिवप्रेमी और सारी पार्टियों के जो शीर्ष नेता है और कार्यकर्ता जिनके दिल में शिवाजी महाराज है वो सारे आने वाले एक तारीख यानी रविवार को हतात्मा स्मारक वहां इकट्ठा हो जाएंगे हम जिन्होंने मुंबई के लिए बलिदान दिया है उनको वंदन कर कर हम गेटवे ऑफ इंडिया की तरफ जहाँ पर हमारे छत्रपति शिवाजी महाराज जी का एक स्टैचू है वहाँ उनको वंदन करने के लिए जाएंगे और इस सरकार का निषेध करने के लिए हम सरकार की प्रतिमा मराठीमध्ये सांगित की त्यांना जोडे मारा सरकारची ही महाराष्ट्रद्रोही आणि शिवद्रोही प्रतिमा ही अधिक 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 उघड होत चाललेली आहे यांना महाराष्ट्राबद्दल प्रेम नाही छत्रपतींबद्दल आदर नाही मगाशी जो मी उल्लेख केला होता कोश्यारींचा त्यांनी त्यावेळेला अपमान केला होता आम्ही मोठा मोर्चा काढला होता तरी देखील केंद्र सरकारने त्यांना हलवलं नव्हतं म्हणजे यांच्या हा ठासून भरलेला आहे आणि तो शिवद्रोह महाराष्ट्र सहन करणार नाही ठीक आहे आज के दिन हमने जो कहना महाराष्ट्र बंद

वो कहते हैं कि उनका हम हाँ इस्तीफा मांग रहे हैं बंगाल का क्यों नहीं अरे भाई आप तो महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री गृह मंत्री है हम बंगाल में रहने वाले नहीं है महाराष्ट्र में है तो बंगाल में बंगाल का बंगाल की सरकार सक्षम है और वहाँ जिस तरीके से वो आप पुलिस पर हमला कर रहे हैं वैसे तो हमने नहीं किया जरी तुम्ही जेव्हा हाक दिली होती तेव्हा कोर्टाने ताशे ओढले ते बेकायदेशीर पण मग पश्चिम बंगालमध्ये जेव्हा भाजप बंद करत तेव्हा ते बंद ठरतो याच्यामध्ये कायदा सगळ्यांना सारखा असला पाहिजे आता मी कोर्टाला कोर्टाच्या कारवाईकडे लक्ष देतोय की कोर्ट मग बंगालचं असेल किंवा महाराष्ट्राचं असेल ज्यांनी बंद हा बेकायदेशीर ठरवलाय त्या कोर्टाने आता तिथल्या भाजपावरती काय कारवाई केली हे आपल्याला दोन दिवसात बघावं लागेल एक तारखेला जो आमचा या सगळ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमानाच्या प्रकरणात आम्ही जो मुंबईमध्ये कार्यक्रम करतो आहे त्या कार्यक्रमाच्या नंतर दोन तारखेपासून तर महाराष्ट्रामधल्या प्रत्येक गावा जिल्ह्यात तालुक्यामध्ये हा कार्यक्रम चालू राहील आणि या सरकारला कारण की घाबरलेलं सरकार आहे हे कोर्टात जातं यांना वाटतं की आमच्या विरोधात कोणी जाऊ नये उठा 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 लोकांमध्ये उठाव होऊ नये उठाव झालेला लोकांच्या मनात त्या दिवशी आम्ही कोर्टाने आदेश दिले तरी लोक स्वयंपूर्तेनं रस्त्यावर आलेत लहान लहान मुली रस्त्यावर आल्या पण आम्ही आता बंद पाडणार नाही पण याचा जे निषेधाचा जो प्रक्रिया आहे जे उद्योगजींनी सांगितले जोडे मारो आंदोलन करू ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच्या नंतर चालू राहणार आहे ते एक तारखेला संपणार नाही आहे ते कंटिन्यू महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यामध्ये चालू राहणार आहे